Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 3 श्रीराम विद्यालय मैदानात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रभागातील लाडक्या बहिणींचा भव्य हळदी कुंकू सोहळा संपन्न झाला. किल्ले, रांगोळी, कंदील स्पर्धेचे बक्षीस वितरण तसेच महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन समाजसेविका मनाली हळदणकर तसेच शिवसेना शहर प्रमुख मनोज हळदणकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, सिने अभिनेत्री प्रणिता आचरेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार अर्पण करून, सर्व महापुरुष प्रतिमेस हार अर्पण करून तसेच सर्व उपस्थित मान्यवरांनी दीप प्रज्वलन केले. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून विजय चौगुले, प्रणिता आचरेकर, मीनाक्षी शिंदे, पल्लवी कदम, शीतल कचरे, द्वारकानाथ भोईर यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. महिलांनी मान्यवर महिलांचे हळदी कुंकू केले. तसेच रिटायर्ड सैनिक यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. प्रभागातील रांगोळी स्पर्धा, किल्ले स्पर्धा, कंदील स्पर्धेतील विजयी झालेल्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे वाटप करण्यात आली. व्यासपीठावर महिलांसाठी अनेक खेळ सादर करण्यात आले. विजेता महिलांना पैठणी व इतर बक्षिसे देण्यात आली. लकी ड्रॉच्या माध्यमातून एकूण 20 पैठणी वाटप करण्यात आल्या. विविध खेळ, मंगळागौर, लहान मुलांचे डान्स, गाणी, कविता असे सादरीकरण केलेल्या अनेकांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी प्रभागातील महिलांना कार्यकर्ते महिलांनी हळदी कुंकू करून वाण वाटप केले. हळदी कुंकू कार्यक्रमास महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मनाली हळदणकर व मनोज हळदणकर यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया कार्यक्रमाची एक झलक.
हे शौर्य शिवबाचे ऐकुनी तर काळी शत्रू थरथरा कापे.
हो मिरवले रंगीत झेंडे ज्यांनी भवताली, त्यांची भगव्या वादळाने लखतरे केली.
बोललो जे तेच केलंय,
करून दाखवले.
शिवसेना
मना मनातून रे,
शिवसेना
मुखा मुखातून रे,
शिवसेना शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा.
नसातून रे शिवसेना, मुखा मुखातून रे शिवसेना.
पण्या महाराष्ट्र अवघा घेतला हवसा, हरवलेल्या पावलांना देऊया रे दिशा.
भ्रष्ट ज्यांचे हात त्यांचे डाव उधळूया, ध्यास प्रगतीचा उराशी ध्येय गाठूया. बोललो जे तेच केलंय.
अर्थाने मनोज हळदणकर यांचं मी मनापासून कौतुक करेन, कारण गेले 22 वर्ष सातत्याने आपल्या प्रभागात सामाजिक, सांस्कृतिक आणि महिलांसाठी उपयुक्त असे कार्यक्रम ते सातत्याने घेत असतात. मला असं वाटतं एखाद्या कार्यक्रमाचं सातत्य ठेवणं आणि सातत्य टिकवणं ही फार मोठी काळाची गरज आहे. आणि मला असं वाटतं की मनोज दादा ते करत असतात. आज सपत्नीक त्यांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. मला असं वाटतं त्यांचं कार्य तर आहेच, पण ज्या अर्थी महिलेच्या मागे पुरुष असतो तसंच पुरुषाच्या मागे देखील महिला खंबीरपणे उभी राहते हे या ह्याच्यातनं दिसून आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की प्रभागातील महिलांना ज्या गोष्टी आवश्यक आहेत आणि त्यांच्यावर कौतुकाची थाप देणं हे फार गरजेचं असतं. आणि आज त्या माध्यमातून त्यांनी या मंचावरती त्या महिलांचा देखील सन्मान केलेला आहे. तर खऱ्या अर्थाने मनोज दादांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून खूप सारे.
मस्त वाटतंय. म्हणजे मी इतक्या जवळ राहून पण मी फारशी ऐरोलीमध्ये आलेच नाहीये आणि मला इतक्या पहिल्यांदा मी ऐरोलीमध्ये अशा मोठ्या इव्हेंटसाठी आले आणि इतका सुंदर इव्हेंट झाला, तरी माझी मंगळागौर मिस झाली. मला फार आवडते मंगळागौर, पण इतक्या बायकांना बघून मला खरंच खूप छान वाटतंय, कारण की आपण असं म्हणतो की बायका आजकाल बाहेर जाऊन कामं करतायत, सगळं करतायत, पण काही काही बायका अजून नाही तसं करू शकत आहेत. पण त्यांना एंटरटेनमेंट आणि ही परंपरा आपण चालू ठेवली आहे. हळदी कुंकू, मंगळागौर ही सगळी परंपरा आहे आपली आधीपासूनची, जी फक्त बायकांना एकत्र आणून त्यांना थोडा विरंगुळा हवा असतो. आणि मला हे सगळं बघून खरंच खूप छान वाटतं. इनफॅक्ट आम्हाला ही शूटमुळे वगैरे कधी वेळच मिळत नाही आणि हे असं एन्जॉय करून ना एक वेगळंच सॅटिस्फॅक्शन आणि छान वाटतं मला की अजूनही त्यांचं सुरू आहे, एन्जॉय करतायत. ऍक्च्युली मला खूप म्हणजे मला आतूनच इतकं एक्साइटेड फील होतं. मग मगाशी कोणातरी काकींना म्हणाले की मी पण जाऊन खेळू का, चालेल का मी पण खेळले तर? आणि दादांनी मला इथे बोलावलं. म्हणजे तुम्हाला माझ्या फेसवरूनच कळत असेल, I am so excited for this.
महिलाच महिलांना प्रोत्साहन करून पुढे नेतात. की बऱ्याचदा असं होतं की महिलाच महिलांचे पाय खेचून खाली ओढतात, पण नाही, ते तसं नाही. ते खूप वेगळंच सगळं वातावरण आहे. तर खूप छान वाटतं की मनोज 22 वर्ष हे ऑर्गनाईज करतात आणि खूप मस्ती गोष्ट आहे ती. असं खूप आणि इतक्या जणांना गोळा करणं ही काय एका दोन वर्षामध्ये होणारी गोष्ट नाहीये. म्हणजे इतक्या जणांचा विश्वास जिंकणं, इतक्या जणांना दाखवून देणं की हा मी काहीतरी करू शकतो आणि त्यासाठी ताई त्यांच्या पाठीशी आहे, ती खूपच चांगली गोष्ट, म्हणजे it's very nice.
Airoli प्रभाग क्रमांक 14 13 या प्रभागामध्ये हळदणकर दादा, मनोज दादा, सगळ्यांचे दादा आहेत ते, कारण प्रेमाने जे आपल्याशी आपुलकीने वागतात ते दादा खरंच सगळ्यांसाठी प्रत्येक कार्यक्रम घेत असतात आणि त्यांच्या बरोबर असलेली म्हणाल ते त्या तर दादांबरोबर सतत प्रभागात वेगवेगळ्या प्रोग्राम अटेंड करणं, सामान्य महिलांपर्यंत योजना पोहोचवणं, त्यांच्याबरोबर कार्यरत करणं सतत हे चालू असतात. आणि हळदणकर दादा हे सतत सतत आपले प्रभागात कोविडमध्ये असो किंवा कुठलाही कार्यक्रम एवढ्या मोठ्या भव्य प्रमाणात करतात आणि आज सातत्यपणाने हे सातत्य 22 वर्ष त्यांनी टिकून ठेवलं, तर माझं त्यांना खरंच खूप खूप शुभेच्छा आहे आणि असंच दोघं दादा दाम्पत्य सतत असे कार्यक्रम प्रभात राबत राहू हीच विनंती.
100% जिथे आपण पाहतो शिवसेनेचा वारसा चालवला जातो, 80% समाजकारण, 20% राजकारण. पण लाडक्या बहीण योजना ज्यांनी तळागाळापर्यंत पोहोचवली, अशा आपल्या अंगणवाडी सेविकांचा सत्कार असेल, किल्ले दर्शनमध्ये मिळालेल्या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा असेल, त्याचबरोबर आता सतत 24 वर्ष मनोजदादा प्रोजेक्टमध्ये रक्तदान शिबिर आयोजित सर्वसामान्य लोकांची गरज ओळखून लोकांना काय हवं काय नको करत लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम मनोजदादा करतात. आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक वारसा तो सातत्याने चालवतो. या त्यांच्या कामाला
मी LD Jagtap Ganesh. माझं 22 वर्ष सर्व्हिस झाली सेनामध्ये. मी 2003ला भरती झालो होतो. त्यानंतर जास्त माझी जम्मू आणि या साईडलाच नोकरी झालेली आहे. तर दादा आले, दादांनी माझा सत्कार केला, मनोज दादांनी. त्यामध्ये मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. असाच आमच्या पाठीशी त्यांनी हात द्यावा आणि यासाठी एवढं बोलून मी दोन शब्द व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेचं ब्रीद वाक्यच आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण. ज्यांनी हे ब्रीदवाक्य आमच्या अंगीकारले ते दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. जयंती अर्थात आमचा उत्सव आणि या जयंतीचा औचित्य साधून गेल्या 18 वर्षापासून सातत्यानं जयंतीचे उपक्रम आमचे ठरलेले असतात. फक्त येणारा जयंतीचा रविवार हा कार्यक्रमाचा दिवस असतो, परंतु 26 जानेवारी रविवारी आल्यामुळे ते कार्यक्रम एक आठवडा उशिरा झाला. 19 तारखेला रक्तदान शिबिर, 23 तारखेला फळ वाटप, 24 तारखेला सामाजिक उपक्रम, नागरिक कामाचा शुभारंभ आणि आज या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही व्यासपीठ बनवलं, म्हणजे रांगोळी, किल्ला, नृत्य अशा विविध स्पर्धेचा पारितोषिक आणि हळदी कुंकू समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करेन की आज दुग्ध शर्करा योग या व्यासपीठावर घडला गेला. अनेक नामवंत आमचे पदाधिकारी या व्यासपीठावर आले, कौतुकाची थाप दिली, परंतु जे अपेक्षित आम्हाला काम असतं ते जर होत नसेल तर आम्ही आमच्या कामाच्या पद्धतीत थोडासा बदल करू इच्छितो आणि तो बदल या ठिकाणी करून आमच्या हातून घडला आणि सामाजिक दायित्व निभावताना हा बदल अपेक्षित असतो किंवा तो गरजेचा असतो आणि तो गरजेसाठी केलेला बदल या ठिकाणी लोकांना आवडला आणि भविष्यात आणखी कामं करण्याची संधी या ठिकाणी मला मिळेल अशी अपेक्षा बाळगतो, कारण काम तशा प्रकारचं या ठिकाणी सुरू आहे आणि हा एका मनोज हळदणकरचं काम नाही तर त्याच्यासोबत असणाऱ्या पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सेना, ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी काम करतो, त्यामुळे कामाचं फलित या ठिकाणी मिळतंय. आणि आज आपण पाहताय 12 वाजून 40 मिनिटं झालेले आहेत. कार्यक्रम संपता संपत नव्हता. आज सुरू 7 वाजता झालाय पण संपला 12:40ला आहे. म्हणजे कामाचा हा माझा एक हातखंडा आहे की काम करायचं तर ते मनापासून करायचं आणि दिलखुलासपणे करायचं. ते मी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याचीच परिणती या ठिकाणी आलेली आहे असं मी म्हणेन. आणि आज देशाची सेवा करून निवृत्त झालेल्या जगतापांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान झाला, बरं वाटलं. आणि लाडकी बहीण योजना ज्यांनी समाजापर्यंत पोहोचवली त्या समाज सेविकांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित सन्मान केला. हा कार्यक्रम यापुढे अशाच पद्धतीने अशाच मोठ्या प्रमाणात राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.